आमदार अरुण लाड यांच्या विशेष प्रयत्नातून कुंडलसाठी घंटागाड्यांचे वाटप गावातील स्वच्छता व घन कचरा व्यवस्थापन आणि प्रभावी करण्याच्या उद्देशानं आमदार अरुण अण्णा लाड यांच्या विशेष प्रयत्नातून कुंडल ग्रामपंचायतच्या वतीनं दोन नवीन घंटागाड्या उपलब्ध करण्यात आल्या आहेत शनिवारी जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं हा घंटागाडी वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला कुंडलचा एकूण गावठाण परिसर विस्तृत असून वाड्या वस्त्यांवर कचरा गोळ्या करण्यासाठीची व्यवस्था अपुरी पडत होती यासाठी यापूर्वी दोन कचरा गाड्या उपलब्ध होत्या परंतु वाढती लोकसंख्या तसेच सार्वजनिक ठिकाणी लोकांची वर्दळ लक्षात घेता निर्माण होणाऱ्या कचऱ्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं होणं आवश्यक आहे आणि म्हणून घर व आजूबाजूच्या परिसर स्वच्छतेशी प्रत्यक्षात ज्यांचा संबंध येतो अशा महिलांना केंद्रबिंदू मानून जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं गावातील माजी महिला सरपंच सुनीता खारगे सुवर्णा कोळी मनीषा लाड धनश्री पवार यांच्या हस्ते नवीन घंटाघड्याचं पूजन व लोकार्पण करण्यात आले या उपक्रमामुळे गाव स्वच्छ व सुंदर राहील आणि कचरा व्यवस्थापन अधिक शिस्तबद्ध पद्धतीनं होईल अशी अपेक्षा यावेळी आमदार अरुण लाड यांच्याकडून कार्यक्रमादरम्यान व्यक्त करण्यात आली सदर कार्यक्रमास क्रांती दूत संघाचे अध्यक्ष किरण लाड जगन्नाथ आवटे अशोक पवार श्रीकांत लाड दिनकर लाड शहाजी लाड नितीन लाड यांच्यासह सत्तेश्वर व बसवेश्वर पाणीपुरवठा योजनेचे संचालक मंडळ गावचे सरपंच उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य कर्मचारी वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते पॉवर मराठी न्यूज नेटवर्क एकच नजर चौफेर खबर